नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Ganit Guru अंकगणित, Ganit Guru अंकगणित आणि Ganit Guru बुद्धिमत्ता या पुस्तकांचा लेखक आहे आणि महाराष्ट्रातल्या नामांकित दुकानांमध्ये ही पुस्तके उपलब्ध आहेत. ऑनलाईन ॲमेझॉनवरती देखील ही पुस्तकं उपलब्ध आहेत. तर मी जे व्हिडिओ बनवत आहे या व्हिडिओचा चांगला व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर या पुस्तकांमध्ये विचारलेल्या प्रश्नांचा चांगला सराव करा. येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला याचा खूप मोठा फायदा होईल आणि गणिताचे पैकीच्या पैकी मार्क्स मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत WhatsAppला विचारलेले आतापर्यंतचे सर्वाधिक प्रश्न. बघा, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा यापैकी कोणतेही पाच अंक घेऊन त्यांची बेरीज तीस करून दाखवा. संख्येला तुम्ही कोणतंही चिन्ह लावू शकतात आणि असे पाच चौकटी येतात आणि बरोबर त्यांची बेरीज तीस करायची. म्हणजे वरचे एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा यापैकी कोणतेही आपण कोणतीही संख्या आपण त्याच्यामध्ये घेऊ शकतो आणि याच्यापैकी कोणतीही संख्या घेऊ शकतो आणि त्याला कोणतंही चिन्ह लावू शकतो. वर्गमुळाचं, वजा चिन्ह, अधिक चिन्ह, त्याचा वर्ग वगैरे कोणतंही चिन्ह लावू शकतो, परंतु बेरीज मात्र तीस यायला पाहिजे. आणि WhatsAppला इतक्या वेळेस विचारला गेला, जवळपास म्हणजे नाही म्हटलं तरी तीन ते चार हजार वेळेस तरी हा प्रश्न विचारला असेल मला. हा अतिशय सोपा प्रश्न आहे आणि त्याच्यात खाली ते WhatsAppला खाली येऊन येतं की यू पी एस सीमध्ये जो टॉपचा जो अमुक अमुक व्यक्ती आहे गौरव अग्रवाल, त्यानेच हा प्रश्न सोडवला, असं वगैरे काहीतरी प्रश्न येऊन येत, म्हणजे त्या WhatsAppच्या मेसेजमध्ये येतं. परंतु हा इतका सोपा प्रश्न आहे, तुम्हाला तर काही सेकंदात मात्र सोडवता येईल. परंतु याच्यापैकी कोणत्याही पाच संख्या घेऊन ज्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांना प्रश्न देतो हे कोणत्याही पाच संख्या घेऊन याचे उत्तर तीस करून दाखवा, विद्यार्थी लागतात कोणत्याही पाच संख्या घेतात, एक एक ही संख्या घेतात आणि चे संख्या बदल बदल करून ते तीस बेरीज करण्याचा प्रयत्न करतात. पण विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की यांच्यातली हे जे एवढे काही संख्या आहेत याच्यात कोणत्याही या सगळ्या संख्या विषम आहेत, म्हणजे ऑड नंबर्स आहेत. आणि या ऑड नंबरची जी बेरीज असते, विषम संख्यांची जी बेरीज असते, ही विषम संख्यांची बेरीज ही नेहमी विषम संख्या असते. म्हणजे यांच्यातल्या कोणत्याही पाच संख्यांची बेरीज ही नेहमी विषम संख्या असेल, म्हणजे यांची बेरीज कधी तीस येणार नाही. म्हणजे याला आपल्याला काहीतरी चिन्ह वापरावं लागेल. ते अतिशय पण तुम्ही कोणतीही संख्या सांगितली तरी सुद्धा ती संख्या घेऊन आपल्याला त्याची बेरीज तीस करता येईल. तत्पूर्वी माझा जो हा चॅनल आहे, अतिशय मेहनतीने मी हा चॅनल तयार करतो, अतिशय व्हिडिओ तयार करत आहे, तर तुम्ही या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. अतिशय सुंदर व्हिडिओ मी बनवत आहे आणि लगेच एकाच काही एक मिनिटाच्या आत तुम्हाला याचं उत्तर काढून दाखवतो. आणि तुम्ही ज्या संख्या घेतल्या त्या संख्या घेऊन त्याचं उत्तर काढून दाखवतो. याच्यामध्ये फक्त आपल्याला एक जी कन्सेप्ट आहे ती कन्सेप्ट माहिती असणं गरजेचं आहे. तर पाहूया, यांच्या यांच्यातल्या कोणत्याही पाच संख्यांची बेरीज आपल्याला तीस करायची आहे. तर बघा, मी सुरुवातीला एक संख्या घेतो, पाच घेतो, पाच आणि हे सात बारा घेतो. ओके, सात आणि पाच बारा झाले. आता मी काय करतो, एक ही संख्या घेतो, तीन घेतो. आता मी या तीन या संख्येला काय करतो, एक चिन्ह लावतो. म्हणजे मी असं कोणतंही चिन्ह लावलं तरी चालेल. म्हणजे इथं आपण समजा मी ही असं चिन्ह लावतो, आपल्याला वाटतं उद्गारवाचक चिन्ह आहे किंवा काय, तर गणितामध्ये याला फॅक्टोरियल किंवा मराठीमध्ये याला गुणनखंड असं म्हणतात. आणि गुणनखंडाचा अर्थ असा असतो, तीनचा गुणनखंड असेल तर एक दोन तीन यांचा गुणाकार असतो, किंवा चारचा गुणनखंड असेल तर एक दोन तीन चार यांचा गुणनखंड असतो. म्हणजे तीन गुणनखंड जर घेतला, तीन गुणनखंड असं जर घेतलं म्हणजे तीन फॅक्टोरियल थ्री फॅक्टोरियल जर घेतला तर तीन दोन एक यांचा गुणाकार असतो. म्हणजे एक पासून तर तीन पर्यंतचा गुणाकार, तीन दोन सहा एक सहा येतं. किंवा चारचा गुणनखंड घेतला तर चार तीन दोन एक पर्यंतचा गुणाकार, म्हणजे चार त्रिक बारा, बारा दोन चोवीस एक चोवीस. म्हणजे ही अशी संख्या जर लिहिली तर त्याचा अर्थ सहा होतो. त्याचा अर्थ काय होतो, सहा. जसं आपण अशी संख्या लिहिली तर तीनाचा वर्ग लिहिला तर त्याचा अर्थ जसा नऊ होतो, तसं अशी संख्या लिहिली तर त्याचा अर्थ काय होतो, सहा होतो. मग आता बघा, सात पाच बारा आणि सहा किती होतात, अठरा, बरोबर आहे. बारा आणि सहा किती होतात, अठरा. अठरा मध्ये समजा आपण नऊ मिळवले किंवा अठरा मध्ये समजा अकरा मिळवले, अठरा आणि अकरा किती झाले, अठरा आणि एकोणावीस आणि दहा एकोणतीस झाले, आणि ही एक मिळवली तर किती बेरीज झाली, तीस बेरीज झाली. अतिशय फक्त तुम्हाला ही थ्री फॅक्टोरियल म्हणजे तीन गुणनखंड एवढं माहिती असणं गरजेचं आहे. आता पाचचा गुणनखंड म्हणजे काय असतं, म्हणजे एक ते पाचचा गुणाकार, पाच चार तीन दोन एक, म्हणजे बे एक बे बेत्रिक सहा, सहा चौक चोवीस, चोवीस म्हणजे एकशे वीस. म्हणजे ही संख्या लिहिली, अशी संख्या लिहिली तर त्याचा अर्थ एकशे वीस होतो. मला एका विद्यार्थ्याने विचारले, सर तुम्ही इथं सहा कसं काय म्हटलं लिहिला? तर म्हटलं अरे इथं सहा कुठे लिहिलं आहे मी मी याच संख्या वापरल्या आहेत बघा, पाच वापरली, सात वापरली, तीन, अकरा, एक वापरलेला आहे. फक्त मी याला गुणनखंड असा शब्द हे लावलेला आहे आणि याचा अर्थ काय झाला मग सहा झाला. मग पाच आणि सात बारा आणि सहा अठरा, एक एकोणावीस आणि वीस आणि दहा तीस झाली. मग आता तुम्ही या बाकीच्या संख्या चेंज करू शकता. इकडच्या संख्या बघा, इकडच्या संख्या तुम्ही चेंज करू शकता. आता समजा इकडे पंधरा घेतली, इकडे एक एक घेतली, पंधरा आणि एक किती झाली सोळा, सोळा मध्ये हे थ्री फॅक्टोरियल म्हणजे सहा, म्हणजे सोळा आणि सहा किती झाले बावीस, बावीस मध्ये सात मिळवा, बावीस आणि सात किती झाले एकोणतीस, एकोणतीस आणि एक तीस. असं काही म्हटलेलं नाही की त्यांनी एखादा अंक डबल यायला पाहिजे किंवा कमी यायला पाहिजे, असं काही म्हटलेलं नाही. म्हणजे तुम्ही इथं पाच घेतला तर इकडे तीन देखील घेऊ शकतात पुन्हा, ओके, असं देखील म्हणजे इतर इतर कोणत्याही संख्या घेऊन तुम्ही याची बेरीज तीस करू शकता. फक्त आपल्याला ही कन्सेप्ट माहिती पाहिजे. किंवा काही वेळेस तुम्हाला याच्यातल्या फक्त तीन संख्या घेऊन बेरीज तीस करा असं दिलेलं असतं. एक, दोन आणि तीन यांची बेरीज घेऊन किती, यांचं हे घेऊन तीस करा. मग आपल्याला याच्यातल्या कोणत्याही तीन संख्या घेऊन सुद्धा बघा इथं पाचच्या ऐवजी किती, तीन संख्या घेऊन बेरीज काय करा, तीस करा. मग आता मी एक थ्री फॅक्टोरियल टाकला. आता कोणत्याही तीन विषम संख्येची बेरीज नेहमी विषम असते, लक्षात ठेवा. मग आता मी फक्त थ्री फॅक्टोरियल घेतला म्हणजे सहा झाला, सहा मध्ये अकरा मिळवला, अकरा सहा किती झाले, सतरा झाले, सतरा मध्ये तेरा मिळवला, किती झाले, तीस झाले. म्हणजे तीन संख्यांची बेरीज देखील काय असू शकते, तीस होऊ शकते, म्हणजे समबेरीज येऊ शकते. परंतु आपल्याला ही फॅक्टोरियल ही संकल्पना माहिती पाहिजे. बघा किती सोपं आहे. आणि हा प्रश्न कमीत कमी तीन ते चार हजार विद्यार्थ्यांनी मला व्हॉट्सअपला विचारलेला आहे. माझा जो WhatsApp नंबर आहे nine three two six one zero five nine two five या नंबरवर मी कोणत्याही विद्यार्थ्यांना कोणत्याही स्पर्धा परीक्षेचा प्रश्न विचारायला लावतो आणि ते प्रश्न मी सोडवण्याचा प्रयत्न करतो. तर या नंबरला मला किंवा पुस्तकावर सुद्धा मी लिहिलेलं आहे की माझ्या पुस्तकात नसणारा एखादा प्रश्न जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर तुम्ही माझ्या WhatsApp नंबरला विचारा. आणि विद्यार्थी हे प्रश्न विचारतात तर त्या प्रश्नांपैकी हा जो प्रश्न आहे तीन ते साडेतीन हजार विद्यार्थ्यांनी हा प्रश्न विचारलेला आहे. आता असाच एक प्रश्न आहे, तर तो प्रश्न आपण पाहूया. तत्पूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करून चांगली कमेंट देखील करा. त्या कमेंटमुळे आम्ही मोटिवेट होतो आणि पुढील चॅनल तयार पुढील व्हिडिओ तयार करण्यासाठी लगेच आम्ही प्रवृत्त होतो. बघा हा एक प्रश्न भरपूर वेळेस विचारला गेला, हा सुद्धा हजारपेक्षा जास्त वेळेस मला व्हॉट्सअपला प्रश्न विचारला असेल. तर प्रश्न कसा आहे बघा, सासऱ्यांनी सासऱ्यांना जावयाने फोन करून सांगितले की मी पुढील महिन्यात तुमच्याकडे येणार आहे, मी ज्या तारखेला येईल त्या तारखेच्या वजनाच्या अंगठ्या मला हव्यात. सासरे लगबगीने सोनाराकडे जातात व माहिती सांगून एकतीस अंगठ्या बनवायला सांगतात. मात्र सोनार फक्त पाच वेगवेगळ्या वजनाच्या अंगठ्या बनवतो व सासऱ्यांना देतो. तर सोनाराने किती ग्रॅम वजनाच्या पाच अंगठ्या बनवल्या असतील? बघा पुढच्या महिन्यात जावई येणारे म्हणजे समजा दहा तारखेला आता दहा तार दहा ग्रॅमच्या अंगठ्या द्या द्याव्या लागतील, दहा ग्रॅमची, किंवा पंधरा तारखेला आता पंधरा ग्रॅमची अंगठी द्यावी लागेल, किंवा एक तीस तीस तारखेला तर तीस ग्रॅमची अंगठी द्यावी लागेल. कोणत्याही जावई कोणत्याही तारखेला येऊ शकतो. म्हणून सासऱ्यांनी काय केलं, एक तार एक ग्रॅमची, दोन ग्रॅमची, तीन ग्रॅमची, चार ग्रॅमची, पाच ग्रॅमची, सहा ग्रॅमची असं तीस एकतीस ग्रॅमपर्यंतच्या एकतीस अंगठ्या बनवायला लावल्या. पण सोनार मात्र हुशार होता. सोनाराने काय केलं, फक्त पाचच वेगवेगळ्या वजनाच्या अंगठ्या बनवल्या. मग ते सासऱ्यांना दिल्या आणि समजून सांगितलं ही कोणती अंगठी दे.
कोणती अंगठी द्यायची बुवा असं. तर सोनाराने त्या किती ग्रॅमच्या वजनाच्या अंगठ्या बनवल्या असतील, हे सुद्धा अतिशय सोपं आहे. म्हणजे थोडंसं ट्विस्ट करून टाकलेलं आहे, म्हणजे अतिशय सोपं आहे. बघा, या प्रश्नाचं उत्तर मी लगेच तुम्हाला सोडून देतो. तत्पूर्वी माझा जो चॅनल आहे या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा. दररोज एक एक व्हिडिओ मी बनवत आहे. अतिशय सोपा प्रश्न आहे बघा. आता समजा जावई समजा एक तारखेला आला तर आपल्याला एक ग्रॅमची अंगठी बनवावी लागेल सोनाराला, बरोबर. समजा जो जावई दोन तारखेला आला तर आपल्याला दोन ग्रॅमची अंगठी बनवावी लागेल. आता जावई समजा तीन तारखेला आला तर त्याला तीन ग्रॅमची अंगठी बनवायची गरज नाही, कारण ही एक ग्रॅमची आणि दोन ग्रॅमची, दोन अंगठ्या देऊन टाकायच्या, म्हणजे तीन ग्रॅमची अंगठी होऊन जाईल. चार तारखेला आला तर मात्र चार ग्रॅमची अंगठी बनवावी लागेल. पाच तारखेला आला तर चार ग्रॅमची एक द्यायची आणि एक ग्रॅमची एक द्यायची पाच तारखेला. सहा तारखेला तर चार ग्रॅमची द्यायची आणि दोन ग्रॅमची द्यायची, चार दोन सहा झाले. सात तारखेला तर चार दोन सहा आणि एक सात द्यायची. आठ तारखेला आला तर मात्र आठ आठ ग्रॅमची अंगठी बनवावी लागेल. पुन्हा समजा जावई नऊ तारखेला आला तर आठ ग्रॅमची आणि एक ग्रॅमची द्यायची, म्हणजे नऊ तारखे नऊ ग्रॅमची. दहा तारखेला आता आठ आणि दोन दहा, अकराला आता आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, बाराला आता आठ आणि चार बारा, तेराला आता आठ आणि चार बारा आणि एक तेरा ही एक द्यायची, चौदाला आता आठ आणि चार बारा आणि दोन चौदा द्यायची, पंधराला आता आठ आणि चार बारा आणि दोन चौदा आणि एक पंधरा द्यायची, सोळाला आला तर मात्र आपल्याला सोळाची अंगठी बनवावी लागेल. आणि मग पुन्हा सतराला तर सोळा आणि एक सतरा, अठरा तर सोळा आणि दोन अठरा, एकोणावीसला तर सोळा आणि तीन एकोणावीस, वीसला तर सोळा आणि चार वीस, एकवीसला तर सोळा आणि चार वीस आणि एक एकवीस, बावीसला तर सोळा आणि चार वीस आणि दोन बावीस आणि एक तेवीस, आहे की? आणि अशा पद्धतीने या या पाच ग्रॅमच्या अंगठ्या सोनाराने बनवल्या आणि सांगितलं की ज्या तारखेला आला तेवढ्या ग्रॅमच्या वजनाच्या अंगठ्या देऊन टाकायचं. बघा सोनार किती हुशार आहे. सोनारने सोनाराने फक्त एक दोन चार आठ आणि सोळा या पाचच अंगठ्या बनवल्या आणि त्या सासऱ्यांना दिल्या. तर बघा अतिशय सोपा हे असे असे काही प्रश्न जे असतात तर भरपूर वेळेस आपण WhatsAppला पाहतो आणि त्यावेळेस आपण कन्फ्यूज होऊन जातो आणि याची उत्तरं काय असतील याचा विचार करायला लागतो. पण हे अतिशय सोपं आहे आणि हे मी तुम्हाला स्पष्टीकरणासहित व्यवस्थित समजावून दिलेलं आहे. अजून काही प्रश्न आहेत ते पुन्हा ज्यावेळेस आपल्याला म्हणजे पुढच्या वेळी मी तुम्हाला असे प्रश्न WhatsAppला व्हिडिओ करून समजावून देईल. तत्पूर्वी माझ्या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि मित्रांमध्ये शेअर करा. Thank you, all the best.